श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकतरी सत्यनारायण करायलाच पाहिजे असे का बरं? तर सत्यनारायण कसे करावे व अडचणींचे मार्ग मिळेल, विष्णूंची कृपा राहील, यासाठी आपण सत्यनारायण पूजा ही करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अकरा, एकवीस, दहा, एकावन्न, पाच अशा प्रकारे आपण सत्यनारायण करावे. तर आजपासूनच म्हणजेच मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे व हा महिना खूप पवित्र महिना मानला गेलेला आहे. यंदा एकवीस नोव्हेंबरपासून ते वीस डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे. हा महिना भगवान विष्णूंचा खूप प्रिय, अतिशय प्रिय महिना मानला गेला आहे. या महिन्यामध्ये आपल्याकडून बऱ्याच गोष्टी घडत असतात, बरीच सेवा घडत असते. तर या सेवा कोणकोणत्या? मंत्रसाधना अशा प्रकारे बरेच काही करत असतो. आता त्या कोणत्या? तर दर गुरुवारी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्येच लक्ष्मी मातेची पूजा केली जाते, म्हणून तर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप प्रिय असं मानला गेलेला आहे. तर त्याचबरोबर याच महिन्यामध्ये दत्त जयंती असते, याच्यामध्ये आपण पारायण करतो, वेगवेगळ्या से दत्तांची सेवा, स्वामींची सेवा ही पण या महिन्यामध्येच खूप पवित्र महिना असल्यामुळे या महिन्यामध्ये बऱ्याच काही आपल्या आपल्या हातून बऱ्याच सेवा होतात. चंपाषष्ठीसुद्धा या महिन्यामध्येच असते. ही सर्व काही मार्गशीर्ष महिन्यातच असते. तर भगवान विष्णूंची या महिन्यामध्ये सर्वात उच्च सेवा म्हणजेच सत्यनारायण पूजा कशी करावी, कधी करावी, किती करावी याबद्दल माहिती मी तुम्हाला या चॅनलमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही हे चॅनलला माझ्या सबस्क्राईब, लाईक केलं असेल नसेल तर नक्की करा व नवनवीन व्हिडिओसाठी नक्की तुम्ही हा माझा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ हा पहा. तर वीस डिसेंबरपर्यंत वीस डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिना आहे. तर तुम्ही वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही ही सत्यनारायण पूजा करू शकता कधीही. या एकवीस एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे व वीस डिसेंबरला तो संपत आहे. तर या महिन्यामध्ये एवढ्या दिवसामध्ये तुम्ही कधीही सत्यनारायण पूजा करू शकता. तर ही सत्यनारायण पूजा ज्या घरात दर महिन्याला सत्यनारायण पूजा होत असते तिथे कधीही धन धान्य व पैशांची कमतरता कधीही कमी पडत नाही. लक्ष्मीचा विष्णूंचा वास कंटिन्यू त्या घरावर राहत असतो. तुम्हाला काही मोठ्या कामांसाठी काही अडचणी असेल तर जर दूर करायची असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये संकल्पयुक्त अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही सत्यनारायण पूजा करू शकता. तर ही संकल्पयुक्त पूजा कशी करायची आहे? आपणाला काही अडचण असेल, नोकरीविषयी असेल, मूलबाळ होत नसेल, अशा काहीही अडचणी असेल तर ही सत्यनारायण पूजा करण्या अगोदर आपण संकल्प घेणं खूप जरुरी आहे. तुमची इच्छा पूर्ण नक्की होते. ही सत्यनारायण पूजा खूप प्रभावी आहे. या महिन्यामधील मार्गशीर्ष महिन्यामधील जी सत्यनारायण पूजा आपण करत असतो ही सत्यनारायण पूजा खूप प्रभावी पूजा मानली गेलेली आहे. तर तुम्ही आपणाला जशी किती वेळा करता येईल, किती दिवस करायचे आहे, तर कोणी पाच दिवस करू शकताय, कोणी सात दिवस, कोणी नऊ दिवस, कोणी अकरा दिवस, कोणी एकवीस दिवस, कोणी एकावन्न दिवस, कोणी एकशे एक दिवस, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे आपण संकल्पयुक्त घेऊन ही पूजा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही वेळ भेटेल तेव्हा करू शकता. जर तुम्हाला तुमची मासिक धर्मामध्ये आला असेल, तुम्हाला पाच करायचे आहे, नऊ करायचे आहे, मासिक धर्ममध्ये आला असेल तर ते चार दिवस स्किप करून तुम्ही कंटिन्यू पुढे ती पूजा करू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही सत्यनारायण करणार आहात व तुम्ही मांस तुम्ही याच्यामध्ये मांसाहार करू करत आहात तर बिलकुल चालणार नाही. या महि मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार केलेला चालत नाही. सत्यनारायण पूजा तुम्ही मांडणार असाल तरीही चालणार नाही, हे तुम्ही करूच शकत नाही, याची काळजी घ्यावी. आता सत्यनारायण पूजा कशी करणार, तर तुम्ही आज पूजा मांडणी केली आहे, उदाहरणार्थ आज तुम्ही पूजाला मांडणी केली आहे तर पाच दिवसाचा तुमचा संकल्प आहे, तर तुम्ही उद्या त्याची विसर्जन करणार, परत मांडणार नाही. आज जर तुम्ही पूजा मांडली आहे ती पूजा तशीच ठेवायची आहे. जर तुम्ही नऊ दिवस सत्यनारायण पूजा घालणार असाल तर ती पूजा तशीच ठेवायची आहे. आपण नऊ दिवस किंवा एकवीस दिवस करणार असाल तरी पण पूजा तीच तशीच ठेवायची आहे. तुम्ही म्हणाल की त्याच्यावर खूप धूळ चढेल, मग कसं करायची, मग ती काढून टाकायची का? तसे काही नाही, तुम्ही ती पूजा चेंज करू शकता तिथली तिथे. जर धूळ बसलेली असेल, जे पानं ठेवलेले आहेत, फुलं ठेवलेले सुक सुकून गेलेली आहे, तर तुम्ही तिथे दुसरी फुलं ठेवू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. खालचं आसन आहे पांढऱ्या कलरचं, तिथे काही खूप घाण झालेले आहे तर ते आसन तिथेच पूजा सर्व काही एका ताटामध्ये काढून परत तुम्ही तिथेच ती पूजा मांडू शकता. हलवली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ती कंटिन्यू पाच नऊ दिवस जर तुमचा संकल्पयुक्त जितक्या दिवसांची आहे तेवढ्या दिवस ती पूजा तशीच ठेवून तिथेच सर्व काही फुलं, नैवेद्य वगैरे ठेवू शकता. नैवेद्य हा जेवढ्या दिवस तुम्ही ही पूजा संकल्प आहे तेवढ्या दिवस तुम्ही न चुकता नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर एकच वेळ अशी ठरवायची आहे पूजा मांडाय मांडणीची, म्हणजेच तुम्ही जो सत्यनारायण पूजा करणार आहेत त्याची संध्याकाळची लेकरूबाळ असेल, काही पाहुणे रावळे कंटिन्यू तुमच्यात येत असेल तरीही थोडंफार मागे पुढे झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु एकच वेळ ठरवावी. त्यानंतर पूजा हलवायची नाही, म्हणजेच अशीच धूळ लागली आहे व हलवायची नाही असं काहीही कर काहीही नाही. तर ही संकल्प संकल्पयुक्त पूजा करणे खूप जरुरी आहे. आपल्या कोणत्याही अडचणी असेल तर सत्यनारायण विष्णू भगवान तुमच्या कोणत्याही अडचणी असेल तर ते लवकरात लवकर दूर करतील. या महिन्यामध्ये खूप प्रभावी असं अशी शक्ती असते. बऱ्याच मैत्रिणींना याचा अनुभव आलेला आहे. बऱ्याच जणी हे सत्यनारायण पूजा करत आहेत आणि अनुभव पण त्यांनी मला सांगितलेले आहेत. सत्यनारायण करत नाही, मांडणी तशीच ठेवा, पूजा करू नका, तो दिवस तुम्ही स्किप करू शकताय, नंतर सेवा कंटिन्यू करू शकतायत. जर तुम्हाला काही मध्येच अडचणी आल्या असतील तर तुम्ही जशी मांडणी आहे तशीच ठेवू शकताय, ते दिवस काही दिवस स्किप करू शकतात. म्हणजे संकल्प करावा, आपले गोत्र बोलावे, संकल्प करताना आपले गोत्र बोलावे, कोणत्या कारणासाठी करत आहात व मनापासून तुम्ही हे करावे. मनापासून केलं तर सर्व काही त्याचे फळ आपणाला जरूर भेटते. त्यासाठी आपण हे सत्यनारायण पू पूजा जी करणार आहोत, तुम्ही पाच दिवसाची करा, आ नऊ दिवसाची करा, एकवीस दिवसाची करा, परंतु मनापासून करा, संकल्प करा व सर्व काही व्यवस्थितच होईल, पॉझिटिव्हिटी येते. तुम्ही मांसाहार घरात करू नये अशी माझी इच्छा आहे आणि ते तुम्ही पाळावी अशी असे मला वाटते. त्याचबरोबर जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.